उडीद, त्या प्लॉटवरती शेतकरी स्वतः तिकडं फवारण्या करतात, त्याचे रिझल्ट चांगले आहेत अत्यंत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी इथून पुढे ड्रोनचा उपयोग करणं गरजेचं आहे. मी पहिलं सांगली जिल्ह्यातून ड्रोन आणत होतो, पण त्यानंतर आमचे मित्र <clears throat> उमऱ्याचे प्रदीप पाटील यांना मी सुचवलं की बाबा तुम्ही ड्रोन घ्या, आपल्या भागामध्ये आपल्याला ड्रोन पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी एक दोन वर्षापूर्वी ड्रोन घेतला आणि त्यांनी त्यांच्या ड्रोनच्या माध्यमातून आपल्या सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, काय सांगली बऱ्याचशा भागामध्ये जाऊन त्यांनी आपल्या शेतकरी बांधवांना सर्व्हिस दिली.
ड्रोन.
त्याविषयी थोडंसं पाटील साहेब आपल्याला मागा- सांगतील.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, अ, उमरे वेळापूर गावचा म्हणजे मी म्हणजे रहिवासी. माझ्याकडे ते ड्रोनची सर्व्हिस आहे आणि मी ऑल ओव्हर सोलापूर जिल्हा सर्व प्रकारचे प्लॉट फवारून दिले जातात आपल्याकडून. आणि ड्रोनचा हा उपयोग एक नंबर आहे आणि ह्याचा रिझल्ट तर तात्यांनी सांगितलंच आणि तात्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असते, त्यांच्यामुळेच मी ह्या ड्रोन घेतलेला आहे.
ऊसाचा अं, आता कांड्या बघता तुम्ही शेतकरी बांधवांनो, आता ऊसाचा आपण पुढच्या आठवड्यामध्ये पाला काढणार आहे. पाला काढल्यानंतर तुम्हाला त्या आतला एक व्हिडिओ बनवू आपण चांगला व्यवस्थित. आता ऊसाचं कांड्या साधारण दहा अकरा बारा कांड्यामध्ये ऊस आहे. कांड्याची लांबी पण चांगली आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.